हॅलो नमस्कार, मी पुणेकर या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि बारकाईने बघा. तुम्हाला कटोरी ब्लाऊज माझ्या पद्धतीने एकदम स्टिच परफेक्ट मापावर स्टिच कशा करायचं हे दाखवणार आहे. तर तुम्हाला मी कटिंगसुद्धा दाखवलेली आहे, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन. तर कटिंगसुद्धा मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची मी कटिंग दाखवलेली आहे. तर आता स्टिचिंग दाखवणार. तर सगळे पार्ट आपल्याला काय करायचं, अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे ना अस्तर आणि मेन पार्ट सगळे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आणि जे आपलं बघा योगपट्टी आहे, योगपट्टीला काय करायचं, जी सरळ बाजू आहे ती आतल्या साईडला ठेवायची अशा पद्धतीने आणि समोरासमोर टोकं आले पाहिजे दोन्ही. प्रत्येक पार्ट ना म्हणजे कटोरी दोन असेल तर दोन्ही कटोऱ्या समोरासमोर ठेवून व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर हे बघा इथे योगपट्टीसुद्धा मी अशा पद्धतीने शिलाई मारून घेतली, कारण आपल्याला योगपट्टी ही वरच्या साईडने लावायची. काही काहींची योगपट्टी लावताना ही चुकते, काही काही वेळेस त्यांचं म्हणजे जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी काहींचा फुगा येतो किंवा काहींचं कुठेतरी काय म्हणजे चुन्या पडतात काय. तर ही अशा पद्धतीने योगपट्टी जर लावली तुम्ही तर खूप सोपी जाते. तर हे बघा ही मी योगपट्टी व्यवस्थित तयार अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने जोडून घेतलेली. तर बघा पूर्ण साईडने मी फिटिंग करून म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक मी टिप मारून घेतली आणि खालच्या साईडने मी फोल्ड केलेला आहे बघा. त्याचबरोबर प्रत्येक पार्ट आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक पार्ट अस्तर आणि मेन फॅब्रिक साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची. तर हे बघा ही सुद्धा मी बाजू समोरासमोर ठेवलेली आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही सुद्धा तसंच करा, म्हणजे ब्लाऊज कुठेच चुकणार नाही, नाहीतर उलटी सुलटी वगैरे साईज म्हणजे आपली उलटं सुलटं होतं, त्यासाठी व्यवस्थित आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे गळा घ्यायचा, गळा दहा इंचाचा, शोल्डर अडीच इंचाचा, गळा रुंदीसुद्धा साडे दहा इंचाची साडे दहा इंचाची गळा रुंदी घेतलेली. तर इथे मी अशा पद्धतीने गळा लावते. मी फक्त अस्तर अस्तरच कट करते, मी जे मेन फॅब्रिक आहे ते मी कट करत नाही. तर इथे बघा आपल्याला आता पिनअप जे मेन फॅब्रिकवर आपल्याला अस्तर मांडून घ्यायचं आहे गळा कट करून आणि अशा पद्धतीने आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे सगळीकडं. बघा आता मी सगळ्या पद्धतीकडनं पिनअप करून घेते. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला गळ्याच्या गोल आकाराने जसा गळा असेल तशा तुम पद्धतीने तुम्ही इथे टिप मारू शकता. तर इथे मी टिप मारून घेते. त्याचबरोबर सगळ्या पिना काढून आपल्याला जो मेन फॅब्रिकचा गळा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे कट देऊन आपल्याला तो गळा पलटवून घ्यायचा. म्हणजे काहींना जर पायपिंग जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचा सुद्धा सोपा वापर करू शकता. किंवा काही काही वेळेस जर कपडा कमी म्हणजे मेन जे फॅब्रिक असतं किंवा अस्तर असतं ते कमी जर पडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा गळा फोल्ड करू शकता. तर हा एक छान आहे. त्याचबरोबर इथे पूर्ण साईडने मी टिप मारून घेते. बघा बघा मी पूर्ण साईडने टिप मारून घेतलेली.
आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा. सगळ्या पार्टचा आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा, त्याचबरोबर हा जो मध्य आहे मध्यापासून आपल्याला अलीकडे आणि पलीकडे चार चार इंचावर टक्स द्यायचे, चार चार इंचावर मार्किंग करायचे. जो उभा टक्स आहे तुम तो तुम्ही गळ्याच्या मापानुसार देऊ शकता. म्हणजे काहींचा गळा जर खोल असेल तर तुम्ही थोडासा अर्धा एक इंच वरती टक्स द्यायचा, म्हणजे गळ्याच्या थोडासा वरती गेला पाहिजे. का तर त्याच्यामुळे आपला गळा जो शोल्डर आहे तो आपला उतरत नाही, व्यवस्थित मागच्या साईडला व्यवस्थित ब्लाऊज बसतो. मागच्या साईडला कमरेपासून सुद्धा ब्लाऊज उचलत नाही. ही एक पद्धत झाली. बघा, माझासुद्धा शोल्डर आहे तो मी साडेपाच इंचाचा पूर्ण उंच म्हणजे उंची जी साडेपाच इंचाची उंची घेतलेली आहे शोल्डरची, तर कमरपट्टीने अशी अशा पद्धतीने लावायची. पुन्हा वरून दाबटीप द्यायची आपल्याला, का कमरपट्टीसुद्धा आपली व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर आपण त्याला हात शिलाई करणार आहोत. तर इथे बघा, कटोरी इथून दीड इंच आणि उभा तीन इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरका टक्स मारायचा आहे. आणि हा सुद्धा आपल्याला थोडासा असा त्रिकोण भागात फोल्ड करून मग टक्स मारून घ्यायचा आहे. तर इथे मी त्याच्यानंतर इथे आपल्याला आता मी खालच्या साईडने हे कटोरी जोडते. जो मुंडा आहे तो मी खालच्या साईडने कटोरी मुंड्याला जोडते. तर त्याच्यामुळं काय माझी कटोरीसुद्धा व्यवस्थित बसते आणि कुठे कमी जास्तसुद्धा माझी कटोरी होत नाही. तर इथे बघा व्यवस्थित कटोरी बसली. योगपट्टी अशा पद्धतीने मी योगपट्टी लावते. म्हणजे काय होतं, दोन्ही भागाची जी योगपट्टी आहे ती आपली व्यवस्थित समान प्रमाणात दिसते आणि ब्लाऊज फिनिशिंगला सुद्धा छान दिसतो. तर इथे गळ्याचा अस्तर शिल्लक राहिलेला आहे, गळा कट केलेला, तर त्याचंच मी इथे हुक लुकची पट्टीसुद्धा इथेच बसवून घेते. तर अशा पद्धतीने हुक लुकची पट्टी मी बसवून घेते. हे बघा, ही आतल्या साईडने आपल्याला बसवायची आणि बाहेरच्या साईडने जी लुकची पट्टी आहे ती बाहेरच्या साईडने आपल्याला फोल्ड करून जिथे आपली शिलाई होती तिथेच आपल्याला धरून टिप मारायची. तर इथे अशा पद्धतीने मी टिप मारलेली आणि पुन्हा आपल्याला पाव इंचावर टिप मारायची. त्याचबरोबर काय करायचं, हे दोन्हीचं आपल्याला बघायचं गळा कमी जास्त आहे का, तर इथे व्यवस्थित आपल्याला गळा जो मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावर आपल्याला धरून योगपट्टी आणि योगपट्टी आहे सॉरी हुक आणि लुकचं आपल्याला माप घ्यायचं आहे. जर कमी जास्त झालं असेल तर तो आपण कट करू शकतो. तर इथे बघा अस्तर शिल्लक राहिलेलं होतं, त्याला गळपट्टी करायची आपल्याला पुढच्या साईडला. तर इथे मी आतल्या साईडने फोल्ड अस्तर आतल्या साईडने मी फोल्ड करणार आहे. तर अशा पद्धतीने गळपट्टी पुढच्या गळ्याला लावून घेतली, पुन्हा दाबटीप मारली आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण आतमध्ये फोल्ड करून पुन्हा टिप मारून घ्यायची.
बघा आता शोल्डर आपल्याला जोडायचा आहे, तर शोल्डर आपल्याला तिरक्या पद्धतीने टीप मारून घ्यायची. बघा जु जिथे आपण हात जोडणार आहे तिथे अर्धा इंच आणि इकडच्या गळ्याच्या साईडला आपल्याला पाऊण इंच अशा पद्धतीने माप घेऊन टीप मारायची. जे नवीन असतील त्यांच्यासाठी माप घेऊन, नाही मी अंदाज पंचेच मारते. तर बघा इथे आपला मुंडा खालीवर होऊ नये म्हणून अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही मागचा आणि पुढचा दोन्ही भाग घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जर झाला असेल तर तो आपल्याला कट करून टाकायचा. त्यांनी काय होतं, आपला जो मुंडा आहे, जे मुंड्यातली आपली शिलाई आहे ते आपली खालीवर होत नाही. तर इथे बाहीलासुद्धा मी <coughs> अशा पद्धतीने मी टीप मारून घेते. पुन्हा एक दाब दाब टीप मारते. बघा बाहीला माझा कपडा कमी पडला होता म्हणून मी इथे जॉईंट केला आहे. बघा तुम्हाला मी कटिंग कटिंग करण्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप मारून पुन्हा अस्तर आणि मेन फॅब्रिक पूर्ण जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही सहज जमेल बघा. आणि ब्लाऊज दिसताना सुद्धा फिनिशिंगमध्ये दिसतो. बाहीसुद्धा आपल्याला बघायची दोन्ही टोकं जोडून की खालीवर जर झालं असेल तर थोडंसं आपल्याला कट करायचं, त्यांनीसुद्धा आपला मुंडा खालीवर होऊ शकतो आणि पूर्ण ब्लाऊजची आपली फिनिशिंग बिघडू शकते. तर बघा बाहीचा आपण जो कट दिला होता तो बरोबर आपल्याला शोल्डरवर ठेवायचा आणि शोल्डरवर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची. तर बघा माझी बाहीसुद्धा व्यवस्थित बसलेली तुम्हाला दिसतच असेल, बिलकुल कुठेच कमी जास्त झाली आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, बाही जोडताना आहे ना जो आपला बाहीचा मध्य आणि शोल्डर हे बरोबर एकावर एक ठेवूनच आपल्याला टिप मारून घ्यायची. तर इथे बघा हुकलुकला मी पिन लावून घेते खालच्या आणि वरच्या साईडला, म्हणजे आपल्याला फिटिंगसुद्धा व्यवस्थित टाकता येते. तर इथे बघा मी अशा पद्धतीने पूर्ण पहिल्यांदा साईडने अशी टिप मारून घेते. तर इथे मी पहिले फोल्ड करत होते, पण मला जसं गिऱ्हाईकं सांगतात, म्हणजे जे समोरची व्यक्ती जे सांगत असेल की फोल्ड नका करू, खूप जाड जाड दिसतं, म्हणून मी अशा पद्धतीने टीप मारते. तर आपल्याला अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही माप घेऊ शकता. तर दुसरी पद्धत, तुमच्याकडे जर मापाचा ब्लाऊज असेल तर हे बघा जो अशा पद्धतीने तुम्ही मुंडा मोजायचा, तर हा नऊ इंचाचा मुंडा आहे, तोच आपल्याला हा पण मुंडा मोजायचा आहे. तो नऊ इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. ह्या साईडला सुद्धा आपल्याला नऊ इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा मी नऊ इंचावर मार्किंग केलं आहे. त्याचबरोबर बाही, तर इथे बघा बाही दंडघेर, दंडघेरावर सुद्धा मी मार्किंग केलं आहे. त्याच्यामुळं कमर, कमरेवर सुद्धा आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे, ह्या साईडचं पण माप टाकायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने टेपच्या साहाय्याने तुम्ही इथे मार्किंग किंवा पट्टीच्या साहाय्याने करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करू शकता ब्लाऊज. तर खूप सोपी पद्धत ह्या ह्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज फिटिंग केला तर कुणालाच ब्लाऊज म्हणजे सगळ्यांना ब्लाऊज परफेक्ट म्हणजे परफेक्टच बसणार, ही गॅरंटी आहे. म्हणजे मी अशाच पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करते.
जर माझ्याकडे समोरचा ब्लाऊज असेल एकदम त्यांचा परफेक्ट फिटिंगवाला, तर मी अशाच पद्धतीने फिटिंग करते. तर तुम्ही ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग माझी बघू शकता. हे बघा, तुमच्या समोरच आहे सगळं. तर अशा पद्धतीने ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग.